पहिल्या गोलमेज परिषदेपूर्वी मराठा समाजातल्या काही नेत्यांनी इंग्रजांकडे मराठा आरक्षणाची मागणी केली होती आणि याचाच एक भाग म्हणून केशवराव जेधे आणि त्यांचे काही मित्र हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लंडनला देखील पोहोचलेले होते. परंतु ब्रिटिशांनी केशवराव जेधे व त्यांच्या मित्रमंडळींनी मराठा आरक्षणाची केलेली मागणी फेटाळून लावली होती. पुन्हा ही सगळी मित्रमंडळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे गेली होती आणि बाबासाहेब आंबेडकरांसमोर देखील हा प्रश्न त्यांनी मांडलेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठा आरक्षणाचा हा प्रश्न किंवा मराठा प्रतिनिधित्वाचा हा प्रश्न लंडनच्या गोलमेज परिषदेमध्ये मांडलेला होता. आणि याचाच एक भाग म्हणून आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस जातीय निवाडा घोषित झाला 1932ला, त्यावेळेस त्या जातीय निवाड्यामध्ये मराठा समाजाला 7 जागा राखीव मिळाल्या होत्या मुंबई प्रांतामधून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यशस्वीपणे याची मांडणी लंडनच्या गोलमेज परिषदेमध्ये केली आणि मराठा समाजाला न्याय मिळवून दिला आणि त्यांच्यासाठी 7 राखीव जागा मिळवून दिल्या. परंतु त्यानंतर पुणे करार झाला आणि पुणे करारामध्ये ह्या जागा संपुष्टात आल्या. त्याच्यानंतर पुणे करारामध्ये भांडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूने एकही मराठा नेता उभा राहिला नाही आणि त्याच्यामुळं पुणे करारामध्ये या सगळ्या जागा संपुष्टात आल्या. अर्थातच या स्वतंत्र मतदारसंघाच्या जागा होत्या आणि त्या स्वतंत्र मतदारसंघाच्या सर्वच जागा ह्या संपुष्टात आल्या. आणि शेड्यूल्ड कास्ट आणि शेड्यूल्ड ट्राईबसाठी आपल्याला माहिती आहे की नंतरच्या कालखंडामध्ये राखीव जागा देण्यात आल्या. स्वतंत्र मतदारसंघ बाद झाले आणि राखीव जागांचा प्रश्न पुढे आला आणि राखीव जागा तिथून पुढे सुरू झाल्या. परंतु ज्या मराठा समाजाला 7 जागा स्वतंत्र मतदारसंघाच्या मिळालेल्या होत्या त्याही संपुष्टात आल्या, परंतु त्या ठिकाणी त्यांना राखीव जागा मिळाल्या नाहीत आणि त्यामुळे तिथे मराठा समाजाचं आरक्षण संपुष्टात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्या पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मांडायला सुरुवात केली त्यावेळेस मराठा समाजातल्या अनेक नेत्यांनी याला विरोध केला. याच्यामध्ये अनेक नेत्यांचं आपल्याला नाव घेता येऊ शकतं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांची समजूत घालत असताना असं म्हटलेलं होतं की बघा, आज जरी तुमच्याकडे 40 एकर जमीन असली तरी याची उद्या तुकडे होणार आहेत. आज तुमची 2 मुलं 20 वर्षानंतर याच्या वाटण्या करतील आणि दोघांच्या हिशाला 20-20 एकर जमीन येईल. त्याच्यानंतर त्यांची 2-2 मुलं येतील, त्याच्यामध्ये पुन्हा त्या 20 एकरमध्ये तुकडे होतील, 10-10 एकर होतील आणि त्याच्यानंतर 20 वर्षानंतर पुन्हा त्याचे तुकडे होतील आणि प्रत्येकाच्या हिशाला 5-5 4-4 एकर जमीन येईल आणि तेव्हा तुम्हाला आरक्षणाचा प्रश्न महत्त्वाचा वाटू लागू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा इशारा जेव्हा दिला त्याच्या 60 वर्षानंतर बरोबर आता आरक्षणाचा प्रश्न समोर येतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की प्रत्येक 20 वर्षाला तुमची एक पिढी येईल आणि ती पिढी या जमिनीचे तुकडे करेल आणि जवळपास एक 60 वर्षानंतर या जमिनीचे एवढे तुकडे होतील की तुम्हाला ती जमीन कसायला देखील पुरणार नाही आणि म्हणूनच तुम्ही ती जमीन कसण्याचा मार्गही अवलंबणार नाही, परंतु तुम्हाला त्यावेळेस मात्र आरक्षण असावं असं वाटू लागेल. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये असं सांगितलं की तुमची 2 मुलं आज जर शेती कसत असतील तर त्यातला एक मुलगा हा तुम्हाला शहराकडे पाठवावा लागेल आणि त्याला नोकरीचा व्यवसाय किंवा इतर जे काही व्यवसाय आहेत शेतीव्यतिरिक्त ते व्यवसाय त्याला शोधावे लागतील.
जर तुम्ही असं करणार नाही आणि तुम्ही जर आजपासून शेतीवरच अवलंबून राहिलात तर तुमच्या जमिनीचे तुकडे होतील आणि तुम्हाला शेती करावी, व्यवसाय करावा का नोकरी करावा असा प्रश्न निर्माण होईल. आणि तुम्ही ज्यावेळेस नोकरी करण्याचा प्रश्न तुमच्यासमोर येईल त्यावेळेस तुम्हाला आरक्षणाची गरज भासेल. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा इशारा जवळपास 75 वर्षानंतर खरा ठरतो आहे आणि 75 वर्षानंतर आज आपण मराठा समाजाला आरक्षण मागतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही सगळी प्रक्रिया होण्यासाठी 60 वर्षाचा कालखंड लागेल असं म्हटलेलं होतं. जवळपास 60 वर्षानंतर आपण बघतो आहे की मराठा समाजाच्या जमिनीचे अनेक तुकडे झालेले आहेत, त्याच्या अनेक विभागण्या झालेल्या आहेत, वाटण्या झालेल्या आहेत आणि प्रत्येकाला आपापला वाटा हा खूप कमी वाटायला लागलेला आहे. आणि म्हणूनच त्यांना असं वाटतंय आज की आपल्याला आता आरक्षण असलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन परिस्थितीमध्येच याचा सावधानतेचा इशारा दिला होता आणि अनेक नेत्यांना हे सांगितलं होतं की तुम्ही जरी आज स्वतःला जमीनदार समजत असाल, तुमच्याकडे 100 एकर जमीन आहे, 50 एकर जमीन आहे, 40 एकर जमीन आहे असं जरी सांगत असाल तर याचे ज्यावेळेस तुकडे होतील त्यावेळेस मात्र तुम्हाला आरक्षण महत्त्वाचं वाटायला लागेल आणि आज तेच घडतं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही दूरदृष्टी तत्कालीन परिस्थितीमध्ये मराठा नेत्यांनी आत्मसात करायला हवी होती, त्याच्यावर विचार करायला हवा होता आणि मग निर्णय घ्यायला हवा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या दूरदृष्टीबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.